हॅलो.
हॅलो सर, नमस्कार.
हा दिव्या, तुला खूप खूप अभिनंदन, शुभेच्छा. तुझा खूप अभिमान आहे सगळ्यांना. Well done.
Thank you.
God bless you.
Sir.
हा.
सर.
कसं काय वाटतं तुला आता?
खूप छान वाटत आहे.
छान वाटत आहे ना? खूप शुभेच्छा तुला. God bless you. खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
हा, thank you, thank you.
नमस्कार, हॅलो, खूप खूप अभिनंदन तुझं. Yes, you have made us proud आणि खूप आनंद झाला. आणि तू जे काही इतक्या कमी वयामध्ये जे काही तू मिळवलेलं आहेस ते खरोखर अतिशय गौरवशाली आहे. We are absolutely proud of you. Yes.
30 तारखेला नागपूरला येते.
अच्छा, 30ला येतेस नागपूरला? Okay. मग आपण बोलून आम्हाला आता तुझा एक चांगला मोठा सगळा सत्कार महाराष्ट्र सरकारच्या वतीनं करायचा आहे, त्यामुळे आम्ही ठरवू तुझ्याशी बोलून, तू केव्हा येते ते सगळं. So how are you feeling now? <laughs> चलो, ऑल the best. पुढे अजून अशाच वेगवेगळ्या टुर्नामेंट जिंकून आणि भारताचं नाव मोठं कर. चला, छान, खूप आनंद झाला. तू नागपूरची आहे, तू महाराष्ट्राची आहे, हे आमच्याकरता अतिशय गौरवशाली आहे. ओके, चलो, ऑल the best.
वर्धेकरांची नात दिव्या देशमुख बनली बुद्धिबळ विश्वविजेती. भारतीयांसाठी ऐतिहासिक, वर्धेकरांसाठी अभिमानाचा क्षण. जॉर्जियातील बटुमी येथे पार पडलेल्या फिडे बुद्धिबळ विश्वचषक 2025मध्ये दिव्या देशमुख हिने अफाट बुद्धिमत्ता, संयम आणि कौशल्य गाठत इतिहास रचलाय. अवघ्या 19 वर्षाची दिव्या हिने ग्रँडमास्टर कोनेरू हम्पी यांना पराभूत करत विजेतेपद पटकावले आहे. हा विजय केवळ वैयक्तिक नाही, तर भारताच्या बुद्धिबळ इतिहासातील सुवर्ण क्षण ठरलाय. दिव्या ही विश्वविजेती होणारी भारताची पहिली महिला बुद्धिबळपटू ठरली आहे. परदेशात विजय मिळवत तिने संपूर्ण देशाचा गौरव उंचावला असून वर्धेकरांसाठी हा अभिमानाचा आणि प्रेरणादायक क्षण ठरला आहे. दिव्या ही वर्धेतील जुनी SBI colony, bachelor road, Wardha येथील रहिवाशी महेंद्र प्रसाद शर्मा आणि शांती शर्मा यांची नात असून तिच्या या यशामुळे वर्धेचे नाव उंचावल्या गेले आहे. या ऐतिहासिक विजयानंतर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिव्याला व्हिडिओ कॉलद्वारे खास शुभेच्छा दिल्या आहे. देशभरातून तिच्यावर कौतुकाचा वर्षाव होत असून वर्धेची नात आता विश्वविजेती हे घोषणा साऱ्यांच्या मनात अभिमानाने घुमत आहे. दिव्या नागपूर येथे परतणार असून नागपूर विमानतळ ते निवासस्थानपर्यंत जय्यत स्वागत तयारी केली जाणार आहे. पलाश उमाटे, Jansangramnews, Wardha.